gopalkala हे ऐकूनच तोंडाला पाणी सुटलं ना? दही, पोहे, फळ, साखर हे सगळं एकत्र करून भगवान श्रीकृष्णाला आपण गोपाळकालाच्या दिवशी अर्पण करतो. गोपाळकाल्याचा सण म्हणजे फक्त जेवण नाही, तर त्यामागे एक छानशी कथा आहे. लहानपणी श्रीकृष्ण गायी चरायला जात असे आणि मित्रांसोबत जेवताना सगळ्यांचे पदार्थ एकत्र करून खात असे. तेव्हाच ते प्रेम, तो आनंद आणि ते एकत्रपण आजही आपण साजरा करतो गोपाळकालेच्या निमित्ताने. आजही अनेक ठिकाणी gopalkala एक छोटासा उत्सव असतो. गावात, सोसायट्यांमध्ये, मंदिरांमध्ये सगळे एकत्र जमतात. म्हातारे, लहान मुले, महिला सगळे मिळून काला बनवतात आणि मग ते आपल्या कान्हाला अर्पण करतात. श्रीकृष्णांना अर्पण केलेला तो प्रसाद सगळ्यांमध्ये वाटला जातो. या गोष्टीत भक्ती आहे, प्रेम आहे आणि खूपच स्पिरिच्युअल एनर्जी पण आहे. हा एक फक्त सण म्हणून साजरा न करता त्यातलं एक एकतेचं, प्रेमाचं आणि भक्तीचं महत्त्व लक्षात ठेवलं तर त्याची खरी मजा येते. तर तुमच्याकडे gopalkala कशी साजरी केली जाते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक द्या, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण.